तेव्हा फक्त मोठ्या मालकांच्या खात्यावरती पाच लाख रुपये शिल्लक होते. त्यांनी कधी आयुष्यात होते त्यांनी कधी आयुष्यामध्ये एक रुपया कोणाकडनं घेण्याचं त्यांचं मन झालं नाही आणि त्यामुळं त्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. मालकांनी तन मन धन अर्पण समाजाकरता केलं, त्यामुळे मालकांकडून आम्ही काय मागू, एकच प्रार्थना आयुष्यभर ते आम्हाला देत गेले. आज ते आपल्यात नाही आहेत, पण देणाऱ्याचा हात होऊन आपण पुढचं आयुष्य वाटचाल पुढची करूया, हीच त्या निमित्तानं मालकांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आज कारखान्याच्या दहा हजार मेट्रिक टन क्षमतेचं सुद्धा गाळप क्षमतेचं विस्तारीकरणाचं कार्य काम पूर्ण झालेलं आहे. त्याचंही उद्घाटन देवाभाऊंच्या हस्ते या ठिकाणी रिमोट कंट्रोल दाबून आपण करतो. पोटॅश कारखान्याची निर्मिती या ठिकाणी साहेब आम्ही केलेली आहे, त्याचंही लोकार्पण आपल्या हस्ते या निमित्तानं आम्ही करतोय. ब्याण्णव त्र्याण्णव सालामध्ये खाजगी कारखाना सहकारी केला. आज लोक सहकारी खाजगी करतायत किंवा खाजगी कारखाने निघतायत, पण मालकांनी खाजगी कारखाना असताना सुद्धा त्याचं सहकारीकरण केलं आणि आज जवळजवळ वीस हजार सभासद या कारखान्याच्या माध्यमातून आपलं आयुष्य उभा करतायत. गेली वीस पंचवीस वर्ष सातत्यानं नफ्यात असणारा साखर कारखाना आज दहा हजार मेट्रिक टनावरती जातीची सुरुवात आठशे टनापासून झाली होती. आज दहा